हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वात पहिल्यांदा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गुड मॉर्निंग. आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे आणि सकाळी सकाळी इथं खाली आली दिंडी, त्यामुळे तुम्हाला आवाज येत असेल तर मी एकदा दाखवते तुम्हाला. बाहेर ऊन पडलं होतं म्हणून गॅलरी लावून घेतली आहे. इकडं आहेत आई आणि रुही. रुहीला दाखवू राहिल्या, दिंडी आलेली आहे ती. बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला. काय पाहते रुही? रुही इकडे पाय, हस. रुही लय माझ्यावर राहिली ना.
तर हा जो व्हिडिओ आहे ताईंनो तो थोडासा जुना आहे, कारण त्यावेळेस मला थोडंसं एडिटिंगला वेळ नाही भेटला, माझी थोडीशी तब्येत खराब होती त्यामुळे. तर मी आता तुमच्याशी शेअर करते. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. आणि ताईंनो, माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला कमेंट करून सांगत जा. काही चुका असतील तर मी सुधारणा करील.
तर स्वयंपाक झालाय आता, त्यामुळे आता करायचे जेवण. दिंडी तर गेली तर म्हटलं जेवण करू कारण भूक लागली. आणि इकडे बघू शकता तुम्ही, मी नाही तर हंडा भरायला लावला होता पाण्याचा आणि रुईला गंध लावायची ना आता त्यांना पूर्ण पाणी किचनवर झालं. तर मग आता थोडंसं पुसलं, म्हटलं आता किचन पुसायच्या वेळेस पूर्ण पुसून घेऊ. आज केली मस्त हरभऱ्याची भाजी काळी. तर गेले त्यांना डबा दिला आणि आता आम्ही करून घेणार आहे जेवण. रुई जेवायचं? आईला काय लवकर जेवायची सवय नाही, पण मग आता आम्हाला सवय, मग आई जेवणार आहे आमच्यासोबत. रुईला पण जेवायचं आहे ना? आ आजी आली तर रुईची लय लाड चालू आहे. रुई मला लय त्रास देऊ राहिली आता. नाही तर रुई जेवण वगैरे वेळेवर करायची, पण आता जेवायलाच नाही म्हणती. सकाळी पण वेळ खाऊन घेतली हाय ना रुई? काय ग? तर रुईचे लय लाड चालू झाले आता, पण आता बघू, आता जेव जेव घालते तिला. चला आम्ही जेवून घेतो, या तुम्ही पण. तर सकाळी आमचे जेवण झाले, त्यानंतर माझं धुणं भांडे आवरलं, शूट काही केलं नाही, थोडासा आराम वगैरे केला आणि आता उठलो. इकडं आई मग निवडताय पालक भाजी. इथं पालक भाजी मी दोन तीन दिवसापासून आणून ठेवली होती, भाजीपाला आणला त्या दिवशी, पण निवडणंच झाली नाही माझ्याकडनं. मग आता ते बसल्या निवडायला आणि चहा घ्यायचा आहे आता, मी ठेवणार आहे चहा. आणि रुईने आज खूप मोठी झोप काढली. का गं रुई? रडत रडत झोपली होती, झोपायचंच नाही म्हणे मला. मग मी बळच झोपी लावलं आणि एक दीड दोन वाजता झोपली असेल तर चार वाजताच उठली. लय मोठी झोप काढली हा ना रुई? ए रुई, झोप काढली की नाही? आणि रुईचं ना आजीचं जास्त पटले आता, त्यामुळे रुई मला खूप त्रास द्यायला लागली हा ना रुई? अ रुई आता आजीसोबत जाणार आहे नाही का बरं? तुला आजीच आवडती ना?
जाईल मी
हा जाती ना
दोन चार दिवस.
का नको?
बरं तुला करमायला लागलं राईट.
तर चला आता चहा ठेवायचं. इकडं भांडे वगैरे लावून झाले माझे आणि चहा ठेवू म्हटलं, कारण कसं संध्याकाळी थोडंसं होईना चहा घेऊशीच वाटतो, त्यामुळे चहा ठेवायचा. आता किती पावणे पाच वाजले, आता ओ येतील तर स्वयंपाक पण लगेच करावा लागेल, कारण त्यांना जायचंय बाहेर. तर चला चहा ठेवते आधी. कुठं चालली? हरभरा आणायला. हरभरा कुठं भेटल आता? रुही आणि आजी चालल्या हरभरा आणायला. सकाळी ना रुही खाली गेली होती तेव्हा तिथं हरभरा पाहिला. तर आज दिवसभर आजीच्या मागं लागेले हरभरा आणायचा. आता त्या निघाल्या. हरभरा मला पण आणा बरं का, पण
ते चप्पल आण ना तुझी.
बाहेरच आहे चप्पल, बाहेरच असेल तिची. का इकडे ठेवून जाय घेऊन ये जाय मग.
हातात आण हा.
हळू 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 जा. तर बाहेर आता इथून खूप दुंड्या जाते आज, त्यामुळे आवाज येतोय. तर इथं मी टाकली वाटाण्या बटाट्याची भाजी, बघू शकता तुम्ही. कांदा टोमॅटो टाकून टाकली केली आहे. आणि कारण आई म्हणजे शेंगदाण्याची भाजी नको, शेंगदाण्याच्या भाज्यांचा खूप कंटाळा आला, त्यामुळे म्हटलं कांदा टोमॅटोची भाजी करू. इथं पीठ मळून ठेवलंय, तर पोळ्या करायच्या आहे. आता रुही ते गेले खाली चक्कर मारण्यासाठी, तर चला म्हटलं रुही गेली तोपर्यंत माझं थोडं लवकर आवरल, कारण आई असल्यावर कसं बोलत बसतं मग आवरत पण नाही. तर त्या गेल्या थोड्याशा खाली, तर मग आता मी पटकन पोळ्या करून घेते.
तर माझा स्वयंपाक झाला आणि जी आईंनी पालक भाजी निवडली होती ना, तर म्हटलं चला काहीतरी कारणी लागून जाईल, तर तिचे भजे बनवू म्हणून मी इथं घेतले भजे बनवण्यासाठी. तर मी पालक भाजीचे भजे बनवते आणि ना लोखंडाच्या कढईत मी पहिल्यांदाच भजे बनवते. मला कुरकुरीत भजे खायचे होते, तर म्हटलं चला सगळ्यांचेच खाऊन होतील. आणि कसं आई आल्यावर मग काही वेगळं असं बनवलं पण मग नव्हतं, म्हणून म्हटलं चला आज भजे पण होतील. आणि पालक भाजी थोडीच होती मग.
तर इथं स्वयंपाक झाला आणि आता मी काढते पालकाचे भजे. म्हटलं लोखंडी कढई आहे, भजे काढून पाहू. तर त्या कढईत आता मी पास पालकाचे भजे काढते कडक कडक. तर बघा आता दाखवा भजे आता. हे बघू शकता पालकाचे भजे तयार झाले, आता काढून घेते. लोखंडी कढईतले भजे खायची खूप दिवसापासून हौस होती, त्यामुळं. तर अहो बसले जेवायला, आधी त्यांना मी देऊन येते. तर इथं चाललाय भज्यांचा नाश्ता आणि अहोंना जायचंय बाहेर, त्यामुळं ते बसलेत जेवायला. बघू शकता इकडं आईने त्यांना दिले भजे. मी गरम गरम काढते, म्हटलं गरम गरम खा, तर त्या खाते आता आणि मी काढते. आई भजे कसे झाले?
चांगलं झालं.
छान झाले. बरं बरं चालेल, खा मग. हा इथं रुईची चालली आहे मालिश. आजी मालिश करून देते हा ना रुई? आजीकडून सगळे लाड पुरून घे आता. हा हाय तर चालेल ना. आणि तू काय करते?
झालं आता. केस वरती.
गोड्यावानी थरकत्या केस आहे ना.
बस.
काय करते रुही? आ?
Daddy.
काय खेळती?
हा बसली ना.
हा बसली का? बर, आता काय करायचंय मग, झोपायचंय का? किती वेळ खेळायचं अजून? का ग? चला आता आमचे जेवण वगैरे झाले. इकडे रुही मस्त खेळतीये आणि मला भांडे घासायचे. जेवण झाले बराच वेळ मग बोलत बसलो त्यानंतर, त्यामुळे भांडे राहिले. आता साडेनऊ वाजले, तर मी भांडे घासून घेते आणि इकडे रुही खेळतीये, बघू शकता तुम्ही. आता बस झालं.
इथं रुही आता अभ्यासाला घेतलं रुईनी आणि बघू शकता कंप्लीट दहा वाजले आणि बाहेर अंधार पण एवढा आहे. तिला म्हटलं मी की झोपून घे, तरी ती ऐकत नाही. तर म्हणे नाही मला अभ्यास करायचा. मग आईला आहे ना चित्र रंगून दाखवती ती कलरनी, तर बघू शकता तुम्ही. आणि ताईंना कोणाकोणाच्या मुली असं करतात, म्हणजे घरी कोणी आलं की खूप त्रास देतात, असं कोणाकोणाचे मुलं करतात ते मला कमेंट करून सांगा. कारण रोहिणी नाही आजी आल्यानंतर मला इतका त्रास दिला, माझं काहीच ऐकत नव्हती. सगळं आजी लाड करायची, त्यामुळं म्हणायची मला आजीच आवडती, तू नाही आवडत असं.
तर चला या नोटवर मी आजचा व्हिडिओ इथे संपवते. आणि आज दिवसभर कसं जास्त काही काही काम केलं नाही, पण असा आराम वगैरे केला, त्यामुळे बाकी काही काम केलं नाही. तर चला हा व्हिडिओ इथे एंड करते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, घंटीचं बटन देखील दाबा, त्यामुळे माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.